नमस्कार मित्रांनो, दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये Bhaskar bhagare का ठरलेले जायंट किलर आणि का झालेला आहे Bhartitai Pawar ज्या केंद्रीय मंत्री राहिलेल्या आहेत त्यांचा पराभव का झालेला आहे, याचंच विश्लेषण आपण हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की नाशिक लोकसभेमध्ये Hemantappa Godase जे विद्यमान खासदार राहिलेले आणि दिंडोरीच्या ज्या विद्यमान खासदार राहिलेल्या आहेत त्या Bhartitai Pawar या दोघांचा पराभव का झालेले याचंच विश्लेषण आपण बघणार आहोत. सर्वात आधी आपण जाणून घेऊया की चार जूनला काल निकाल पूर्ण याच्यात लागला. अठ्ठेचाळीसपैकी सर्वात मोठा पक्ष जर कोणता उदयाला आला असेल नव्या रूपाने तर तो काँग्रेस पक्ष. सतरा जागा लढवल्या होत्या, त्याच्यापैकी तेरा जागा काँग्रेस पक्षाने त्याचे उमेदवार विजयी केले. उद्धव ठाकरे गटाचे नऊ उमेदवार आणि Sharad pawar गटाचे आठ उमेदवार असे एकूण महाविकास आघाडीचे तीस उमेदवार हे महाराष्ट्रातून निवडून आलेले आणि उरलेले अठरापैकी एक अपक्ष आणि उरलेले सतरा हे mahayuti चे उमेदवार. याच्यात सगळ्यात मोठं नुकसान कोणाला झालं असेल तर ते भाजपला झालेले आहे. भाजपचे मागच्या निवडणुकीत जवळपास तेवीस खासदार हे निवडून आलेले होते आणि त्यांचे आता फक्त नऊ खासदार हे निवडून आलेले आहे. आत्ताच्या निवडणुकीला त्यांचे जे उमेदवार उभे होते हे टोटल अठ्ठावीस उभे होते आणि अठ्ठावीसपैकी नऊच उमेदवार निवडून आलेले आणि त्या अठ्ठावीसमधीलच एकाचा जो पराभव झालेला आहे त्या Bhartitai Pawar. तर पराभव का झाला याचीच कारण मीमांसा आपण करतोय. सर्वात आधी आपण दिंडोरी लोकसभेचे एक चित्र तुम्हाला स्पष्ट करून देतो मी. दिंडोरी लोकसभेमध्ये सहा विधानसभेचे मतदारसंघ येतात, त्याच्यामध्ये नांदगाव, कळवण, चांदवड, येवला, निफाड आणि दिंडोरी अशा प्रकारे सहा मतदारसंघ हे विधानसभेचे दिंडोरी लोकसभेमध्ये. याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर काँग्रेसचे जे आमदार आहेत ते फक्त एका जागेवर एक कळवण या ठिकाणी. कळवण येथील जे आमदार आहेत नितीन अर्जुन पवार हे काँग्रेस पक्षाचे. बाकी जर आपण आमदार बघितले तर ते सर्व राष्ट्रवादीचे, त्याच्यामध्ये राष्ट्रवादीचे, शिंदे गटाचे आणि भारतीय जनता पक्षाचे. आपण सुरुवात करू नांदगावपासून. नांदगावमधले जे आमदार आहे ते शिंदे गटाचे, शिवसेनेचे सुहास अण्णा कांदे. त्यांच्या मतदारसंघात Bhartitai Pawar यांना किती मतदान झालं तर त्यांच्या मतदारसंघात त्यांना मतदान झालेले एक लाख तीन हजार एक आणि Bhaskar bhagare यांना किती मतदान झालं एकसष्ट हजार तीनशे छत्तीस. डिफरन्स कितीचा येतो या दोघांमध्ये एक्केचाळीस हजार सहाशे पासष्ट. म्हणजे Bharati Pawar यांना इथून आघाडी मिळालेली, बऱ्यापैकी चांगली आघाडी मिळालेली नांदगावमध्ये. म्हणजे शिंदे सेनेचे सुहास अण्णांनी यांचं काम बऱ्यापैकी केलेले आहे, तिथं यांना आघाडी मिळताना आपल्याला दिसतीये. दुसरा मतदारसंघ आपण बघितला तर कळवणमधला नितीन अर्जुन पवार जे काँग्रेसचे आमदार इथले, इथं भारतीताईंना किती मतदान झालेले तर छप्पन हजार चारशे एक्कावन्न आणि Bhaskar bhagare यांना किती मतदान झालेले तर एक लाख चौदा हजार एकशे चौतीस.
म्हणजे विचार करा, इथं जी लीड मिळते कळवणमध्ये Bhaskar bhagare यांना ती सत्तावन्न हजार सहाशे त्र्याऐंशी मतांची लीड इथं मिळते. चांदवडमध्ये जर आपण बघितलं तर भारतीय जनता पार्टा पार्टीचेच आमदार आहे तिथं राहुल दौलतराव आहेर. आता ह्या मतदारसंघामध्ये पाहिजे तसं मतदान भारतीताईंना झालेलं इथं दिसत नाही. इथं जे मतदान झालेले आहे ते त्र्याण्णव हजार दोनशे पंचवीस भारतीताईंना आणि भास्कर भगरेंना जे मतदान झालेले आहे ते अपेक्षेपेक्षा जास्त झालेले दिसते अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर आणि इथं जी लीड आहे भारतीताईंची ती चौदा हजार सहाशे सत्तेचाळीस. त्या मानाने जी लीड पाहिजे होती ती इथून कमी होताना त्यांची दिसती. येवलामध्ये जे आमदार आहे ते छगन भुजबळ साहेब. छगन भुजबळ साहेबांच्या मतदारसंघातून भारतीताईंना जे मतदान झालेले आहे ते ऐंशी हजार दोनशे पंच्याण्णव आणि भास्कर भगरेंना जे मतदान झालेले आहे ते त्र्याण्णव हजार पाचशे. इथून भास्कर भगरेंना जी लीड मिळतीये ती तेरा हजार दोनशे पाच. छगन भुजबळ हे अजित पवार गटाचे आमदार आणि तिथून आणि अजित पवार आणि shinde gat आणि भाजप यांची युती, तरी देखील इथून भास्कर भगरेंना तेरा हजारची लीड मिळताना बघतोय आपण तिथं त्यांना. निफाडमधले जे आमदार आहे दिलीप बनकर राष्ट्रवादी काँग्रेसचे, इथून देखील Bharati Pawar यांना एकाहत्तर हजार तीनशे सत्तर आणि Bhaskar bhagare यांना एकोणनव्वद हजार पाचशे चोपन्न एवढं मतदान झालेले आहे. आणि इथं देखील Bhaskar bhagare यांना लीड मिळताना दिसते अठरा हजार एकशे चौऱ्याऐंशी मताची. आणि सर्वात शेवटचा आणि जो कलाटणी देणारा मतदारसंघ ह्या विधानसभा मतदारसंघ कोणता असेल तर तो मी दिंडोरी मानतोय. दिंडोरीमधून जे आमदार आहे ते राष्ट्रवादीचे नरहरी झिरवाळ, त्यांच्या मतदारसंघातून भारतीताईंना जे मतदान झालेले ते पंचावन्न हजार आठशे एक्क्याऐंशी आणि ह्याच मतदारसंघातून Bhaskar bhagare यांना जे मतदान झालेले आहे ते एक लाख अडोतीस हजार एकशे एकोणनव्वद. इथून जी लीड मिळते भगरेंना ती त्र्याऐंशी हजार तीनशे आठ मतांची. तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे, हे जे दोन मतदारसंघ आहे दिंडोरी आणि कळवण, इथून जी लीड मिळालेली आहे तीच जवळपास त्यांची सव्वा लाखाची लीड इथूनच त्यांची होती. आणि अशा रीतीने जे टोटल मतदान झालेले आहे त्याच्यामध्ये Bhartitai Pawar यांना जे मतदान झालेले ते चार लाख चौसष्ट हजार एकशे चाळीस, जवळपास सदोतीस पॉईंट चार टक्के मतदान त्यांना झालेले आहे. Bhaskar bhagare यांना जे मतदान झालेले आहे ते पाच लाख सत्याहत्तर हजार तीनशे एकोणचाळीस, जवळपास शेहेचाळीस पॉईंट पाच टक्के मतदान त्यांना झालेले आहे. आणि अजून एक महत्त्वाची फॅक्ट, ह्या मतदारसंघामध्ये dindori Loksabha मतदारसंघामध्ये एक अपक्ष उमेदवार भगरे नावाचेच उभे केले होते, फक्त चौथी पास व्यक्ती हा, यांना देखील जे मतदान झालेले आहे ते एक लाख सहा हजार तीनशे बत्तीस. ॲक्च्युली हे मतदान देखील ते भास्कर भगरेंचंच मानलं जाते, तरी देखील जो लीड भगरेंनी ह्या मतदारसंघातून घेतलेला आहे तो एक लाख बहात्तर हजार तीनशे ऐंशी मतांचा. एवढ्या मताधिक्यांनी एक सर्वसामान्य दिंडोरीतील शिक्षक हा निवडून येतोय आणि माजी केंद्रीय मंत्र्यांना पराभूत करतोय, ही खरोखर एक विलोभनीय गोष्ट आहे. याच्यात जर आपण अजून मुद्देसूद मांडणी करायची ठरवले का मतदानाव्यतिरिक्त काय काय पॉईंट राहिलेले आहे का ज्याच्यामुळं भारतीताईंना पराभवाचा सामना करावा लागला, याच्यामध्ये सर्वात मोठा पॉईंट आहे का केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री असून देखील त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांचा कमी जनसंपर्क राहिलेला आहे, त्यांच्या भागात त्यांनी पाहिजे तेवढं लक्ष तिथं दिलेले नाही आहे. दुसरा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे कांदा निर्यात बंदी लागू केल्याने जनतेचा रोष हा तिथं ओढून घेतलेला आहे. कारण की आपण जर dindori Loksabha मतदारसंघ पाहिला तर निफाड, नांदगाव, कळवण हे बरेचसे तालुके जे कांदा उत्पादक व्यापारी इथं आहे आणि त्या कांदा उत्पादक व्यापाऱ्यांचा रोष इथं त्यांनी ओढवून घेतलेला आहे आणि पाहिजे तशी महायुतीतील नेत्यांची साथ त्यांना काही लाभलेली इथं दिसत नाही. ही आपण प्रम मुख्य पराभवाची कारणे तिची मीमांसा करू शकतो. राजाभाऊंचा विजय नाशिकमध्ये नेमका कुठं झाला, नाशिकमध्ये हेमंत आप्पांचा पराभव का झाला, याचंच विश्लेषण आपण करतोय मित्रांनो. आपल्या Nashik Loksabha मतदारसंघामध्ये टोटल एकतीस उमेदवार उभे होते, त्याच्यामध्ये rajabhau vaje हे आता निवडून आलेले आहे. त्यांना जे मतदान झालेले ते सहा लाख सोळा हजार सातशे एकोणतीस. दोन नंबरचं मतदान झालेले आहे विद्यमान खासदार माजी खासदार राहिलेले Hemantappa Godase चार लाख चोपन्न हजार सातशे अठ्ठावीस. तीन नंबरचं मतदान झालेले करण गायकर सत्तेचाळीस हजार एकशे त्र्याण्णव वंचितकडून हे लढत होते. आणि चौथं मतदान झालेले अपक्ष आणि ज्यांनी खूपच नाव नावारूपास आले होते, काही टर्निंग फॅक्टर असू शकतात असे शांतिगिरी महाराज त्यांनी मतदान घेतलेले ते चौवेचाळीस हजार पाचशे चोवीस. तर आपण आता फॅक्ट्सची चर्चा करणार आहे का नेमकं टर्निंग पॉईंट काय राहिला, गोडसे कुठं नेमके हारले, राजाभाऊ कुठं यांच्या एक पाऊल पुढे गेलेले, याची पूर्ण चर्चा आपण ह्याच्यामध्ये करणार आहे. Nashik Loksabha मतदारसंघामध्ये जर आपण विचार केला तर सहा विधानसभेचे मतदारसंघ येतात, त्याच्यामध्ये नाशिक पूर्व, नाशिक मध्य, नाशिक पश्चिम, देवळाली, इगतपुरी आणि राजाभाऊ जिथले उमेदवार होते असा सिन्नर, असे सहा मतदारसंघ विधानसभेचे मतदारसंघ या लोकसभेमध्ये नाशिकच्या मोडतात. याच्यामध्ये जर आपण विधानसभा मतदारसंघावाईज जर पाहिलं तर याच्यामध्ये जवळपास bjp चे तीन आमदार आहे, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे दोन आमदार आहे आणि फक्त एक काँग्रेसचा आमदार आहे. म्हणजे आपण जर टोटल पाहिलं तर पाच आमदार हे महायुतीकडचे आणि एक आमदार हा महाविकास आघाडीकडचा. बस एवढा एवढा जर मोठा आमदार जर एखाद्या महायुतीच्या उमेदवारामागं असेल तर तो उमेदवार तिथं निश्चितच जिंकून यायला पाहिजे होता. तरी देखील हेमंत आप्पांचा पराभव इथं का होताना दिसतोय? तर आपण जर विधानसभा मतदारसंघावाईज जर पाहायचं ठरवलं तर नाशिक पूर्वमध्ये जे आमदार आहे, नाशिक पूर्वचे जे आमदार आहे ते राहुल ढिकले भारतीय जनता पक्षाचे आमदार आहे. इथं Hemant Appa Godse यांना जे मतदान झालेले ते एक लाख तीनशे अकरा आणि राजाभाऊ वाजेंना जे मतदान झालेले ते एकोणनव्वद हजार नऊशे अकरा. इथून राजाभाऊ वाजेंना कमी मतदान झालेले आहे. गोडसेंना इथं लीड मिळतोय तो दहा हजार चारशेचा, दहा हजार चारशेने इथं गोडसेंचं मतदान वाढलेलं आपल्याला दिसते. दुसरा भारतीय जनता पक्षाचा मतदारसंघ येतो तो नाशिक मध्य. आमदार देवयानीताई फरांदे इथले आमदार आहे. त्या मतदारसंघातून गोडसेंना जे मतदान झालेले ते चौऱ्याऐंशी हजार नऊशे सहा आणि राजाभाऊंना जे मतदान झालेले ते अठ्ठ्याऐंशी हजार सातशे बारा, म्हणजे तीन हजार आठशे सहा मतांनी rajabhau vaje हे इथं आघाडीवर आपल्याला दिसत आहे. तिसरा जो भारतीय जनता पक्षाचेच आमदार असलेला मतदारसंघ नाशिक पश्चिम, सीमाताई हिरे इथले आमदार आहे, त्यांच्या मतदारसंघात गोडसेंना चांगलं मताधिक्य मिळताना आपल्याला दिसते. जवळपास एक लाख चोवीस हजार आठशे सत्तावीस मतदान हे हेमंत आप्पा गोडसेंनी इथं झालेले आणि राजाभाऊंना जे मतदान झालेले ते त्र्याण्णव हजार सहाशे सतरा, जवळपास एकतीस हजार दोनशे दहा मतांची आघाडी इथं हेमंत आप्पा घेताना आपल्याला दिसत आहे. बरीच मोठी आघाडी आहे ही. ही जी आघाडी आपण पाहतोय हेमंत आप्पाची, ही फक्त ह्याच मतदारसंघामधून त्यांना दिसते. आणि त्याच्यानंतरचा जो मतदारसंघ आहे तो देवळालीचा. देवळालीमध्ये जे आमदार आहे ते राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या सरोजताई आहिरे. इथून हेमंत आप्पा गोडसेंना जे मतदान झालं ते चोपन्न हजार चौसष्ट आणि राजाभाऊ वाजेंना जे मतदान झालं ते एक्क्याऐंशी हजार दोनशे. याच्यात जो जो डिफरन्स आपल्याला दिसतोय तो सत्तावीस हजार एकशे छत्तीस मतांनी rajabhau vaje हे इथं आघाडीवर दिसत आहे. पाचवा जो मतदारसंघ आहे तो इगतपुरीचा. तिथले जे काँग्रेसचे आमदार आहे आमदार हिरामण खोसकर, इथं मला टर्निंग पॉईंट वाटतोय हा. इथून राजाभाऊ वाजेंना जे मतदान झाले ते एक लाख एक हजार पाचशे पंच्याऐंशी आणि हेमंत आप्पा गोडसेंना जे मतदान झाले ते अठ्ठावन्न हजार बावन्न. इथं राजाभाऊ वाजेंना जी आघाडी मिळालेली ती त्रेचाळीस हजार पाचशे तेहतीस मतांची. आणि शेवटचा आणि एकदम महत्त्वाचा टर्निंग पॉईंटचा विधानसभा मतदारसंघ जर कोणता असेल तर तो सिन्नर मतदारसंघ, जो स्वतः rajabhau vaje जिथले आमदार राहून गेलेले असा सिन्नर मतदारसंघ, जिथले आमदार आहे आमदार माणिकराव कोकाटे अजित पवार गटाचे, यांच्या मतदारसंघामध्ये हेमंत आप्पा गोडसेंना किती मतदान झालं? तिथं झालेले एकतीस हजार दोनशे चोपन्न मतदान आणि इथं राजाभाऊ वाजेंना मतदान झालेले तब्बल एक लाख एकोणसाठ हजार चारशे ब्याण्णव, एक लाख साठ हजारचं मतदान इथं वाजेंना झालेलं दिसते. एक लाख अठ्ठावीस हजार दोनशे अडोतीस मतांची लीड इथं त्यांना मिळाली मिळालेली आपल्याला दिसती. म्हणजे हे जे दोन मतदारसंघ आहे इगतपुरी आणि सिन्नर, इथूनच राजाभाऊ वाजेंना सर्वात जास्त मतदान झालेलं आपण बघतोय. तर सहा लाख सोळा हजार सातशे एकोणतीस वजा चार लाख चोपन्न हजार सातशे अठ्ठावीस बरोबर एक लाख बासष्ट हजार एक मतदानाची लीड घेऊन rajabhau vaje हे या अठराव्या लोकसभेमध्ये आता नाशिकचे दिल्लीमध्ये जाणारे खासदार असतील. आता हेमंत आप्पांचा पराभव नेमका कोणत्या कोणत्या कारणांमुळे झाला, तर त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आणि पहिलं कारण म्हणजे त्यांची उशिराने जाहीर झालेली उमेदवारी. हे सर्वात मोठी मोठं मी सांगू शकतो. मी जेव्हा वीस तारखेला व्हिडिओ प्रसारित केला होता आपला ओपिनियन पोलचा, त्याच्यात देखील मी नाशिकच्या मतदारसंघाविषयी सांगितलेले आहे. तेव्हा तर निकाल पण लागलेला नव्हता, तरी देखील मी सांगितलं होतं की याच्यात सर्वात मोठा फॅक्टर जर कोणता असेल तर त्यांची उशिराने जाहीर झालेली उमेदवारी. म्हणजे जेव्हा राजा हेमंत आप्पांची उमेदवारी जाहीर झाली तेव्हा राजाभाऊ वाजेंचा जवळपास निम्मा मतदारसंघ हा पिंजून झाला होता, प्रचार त्यांचा सुरू सुरू झालेला होता. दुसरा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे सिन्नर आणि इगतपुरी तालुक्याकडे झालेले दुर्लक्ष. जेवढा पाहिजे होता तेवढा प्रचार ह्या तालुक्यांमध्ये त्यांचा झालेला दिसत नाही आहे. एखादी मोठी प्रचार सभा इथं त्यांनी घेणं आवश्यक होतं. मुख्यमंत्र्यांच्या ज्या दोन सभा नाशिकमध्ये झाल्या होत्या, ज्या नाशिक शहरात झाल्या होत्या, त्याच त्यांनी जर तालुक्यांमध्ये राबवल्या असत्या, तालुक्यांमध्ये एखाद्या मोठ्या नेत्याची प्रचार सभा राबवली असती तर कदाचित चित्र बदललेलं देखील असतं. चौथा मोठा फॅक्टर म्हणजे जे सिन्नरचे आमदार आहे कोकाटे, त्यांची पाहिजे तशी साथ यांना लाभलेली दिसत नाही. शेवटपर्यंत त्यांची जी भूमिका होती ती कार्यकर्त्यांना संभ्रमित करणारी अशी भूमिका होती. आणि सर्वात शेवटचा पॉईंट म्हणजे हेमंत आप्पांचा दहा वर्ष खासदार नाशिकमध्ये असून देखील कमी जनसंपर्क राहिलेला होता. दहा वर्ष जर खासदार राहिलेला व्यक्ती आहे, दहा वर्ष ज्याच्याकडं पद आहे, त्या व्यक्तीचा जनसंपर्क तालुक्यांमध्ये प्रत्येक खेडेगावात किती तगडा आणि मोठा पाहिजे होता, तरी देखील पाहिजे तेवढा जनसंपर्क त्यांचा हा राहिलेला नाही आणि हाच मोठा महत्त्वाचा फॅक्टर त्यांच्या पराजयाला कारणीभूत ठरलेलं मला दिसून येतं. तर अशा प्रकारे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नाशिक आणि दिंडोरीमध्ये ज्या उमेदवारांचा पराभव झाला तो का झाला, कशामुळे झाला याची कारणमीमांसा करण्याचा प्रयत्न केला. आता जे निवडून आलेले खासदार आहे, महाराष्ट्रातले जे अठ्ठेचाळीस शिलेदार आहे, जे दिल्लीमध्ये आपल्या महाराष्ट्राच्या समस्या मांडणारे, त्या सर्वांना एकच कळकळीची विनंती, ज्या सर्वसामान्य जनतेमुळे तुम्ही निवडून दिल्लीला गेलेले त्या सर्वसामान्यांच्या समस्या दिल्लीमध्ये मांडण्याचा प्रयत्न करा, महाराष्ट्राला बळकट करण्याचा प्रयत्न करा आणि पुढच्या पाच वर्षी जेव्हा तुम्ही पुन्हा ज्या मतदारसंघामध्ये फिराल, सर्वसामान्य नागरिकांच्या घरी जाल, तेव्हा तुमच्या कामाचा आलेख हा उंचावलेला असेल, तुम्हाला मतं मागण्याची देखील गरज तेव्हा पडणार नाही. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.